Hello friends, welcome to my YouTube channel. तर हा व्हिडिओ आहे ज्या दिवशी आमची बेबी गर्ल जन्माला आली. तर परीच्या, म्हणजे आम्ही तिला सध्या परीच म्हणतोय, तर परीच्या जन्माचा दिवस आहे आणि ऑपरेशन थिएटरमधून मला बाहेर आणलं, त्याच्यानंतर परीला आणलं आणि जेव्हा तिला माझ्याजवळ दिलं आणि तो जो क्षण होता खूप वेगळा क्षण होता. एक म्हणजे आई होण्याचा अनुभव मी आधीसुद्धा घेतलेला आहे, पण एक मुलाची आई आणि मुलीच्या आईमध्ये खूप फरक आहे. कारण मुलगी ही आपल्या आईचंच दुसरं रूप असते असं म्हटलं जातं. तर मला असं तिला जवळ घेतल्यानंतर मला असं अशी म्हणजे मी सांगूच शकत नाही की मला काय वाटत होतं तेव्हा, इतका आनंद मनातून. आणि जेव्हा माझा जन्म झाला असेल तेव्हासुद्धा असंच माझ्या आईला वाटलं असेल का, अशा गोष्टी मनात येत होत्या. खूप खूप आनंद झाला आणि देवाने प्रार्थना ऐकली की बेबी गर्ल हवी होती तर बेबी गर्लच झाली आणि सर्वजण खूप खुश होते. आणि सुमितची तर खूप मनापासून इच्छा होती आधीपासूनच की बेबी गर्ल पाहिजे म्हणून, म्हणजे शिवांशला एक बहीण पाहिजे छोटी, आणि ती इच्छा पूर्ण झाली. शिवांशसुद्धा खूप हॅप्पी आहे. तर कशी आहे बेबी गर्ल आमची नक्की कमेंट करून सांगा. आणि डिलिव्हरी वगैरे कसं झालं हे सविस्तर एका व्हिडिओमध्ये सांगेनच, कारण अचानकच म्हणजे डेट तर अजून लेट होती, 20 मे मला डेट दिलेली होती, बट झाली 4 मेलाही, कारण मला कडा वगैरे सुरू झाल्या होत्या. तर सर्व डिटेल्स, C section झालं का नॉर्मल झालं, सर्व मी सांगेन तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सविस्तरमध्ये. तर नंतर जेव्हा तिला बाहेर आणलं वगैरे, नंतर आमच्याजवळ दिलं, सर्वांनी तिला घेतलं, सर्वांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो मी शब्दात सांगूच शकत नाही आहे. मला काय फील झालं तेव्हा ते सुद्धा मला सांगता येत नाही आहे तुम्हाला. आणि एक आई होण्याचं म्हणजे आई पण मी आधीसुद्धा अनुभवलं आहे, पण हे जे सुख होतं हे सुद्धा वेगळंच होतं. एका मुलाची आई होण्याचं आणि मुलीची आई होण्याचं वेगवेगळं सुख असतं. तर माझ्या शिवांशला असं बघून मला खूप बरं वाटलं, त्याला हॅप्पी बघून मलासुद्धा बरं वाटलं आणि आम्ही सर्वजण खुश होतो. तर 4 मेला झाली परी आणि सध्या सासूबाई वगैरे आहेत माझ्याजवळ, त्या गेल्या की माझी आई येणार आहे, कारण मी दोघींना सोबत नाही बोलवलं, कारण दोघीही जास्त राहणार नाही, एक एक महिना राहतील. तर म्हटलं सोबत आल्यावर सोबतच निघून जातील. तर मी म्हटलं त्यांना दोघी एक महिना राहण्यापेक्षा एक एक जण या आणि जास्त दिवस मला जास्त दिवस निघतील थोडे, नंतर मी करून घेईल मॅनेज. परी 2-2.5 महिन्याची झाल्यानंतर काही एवढं वाटणार नाही, हँडल करता येईल.